सकाळी आठ वाजता पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक अमोल गोटे, विजयकुमार धुमाळ दीपप्रज्वलन तसंच पुष्पहार अर्पण करून शासकीय पूजा करण्यात आली. यावेळी व्यवस्थापक भूषण कापसे, आकाश नेहेरे, खंडू रामगडे, मनोज कुंवर उपस्थित होते. सकाळी स्मारकात नाशिकच्या बागेश्री ग्रुपच्या वतीनं सागरा प्राण तळमळला हा सावरकर गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यात दीपक दीक्षित, कारंजीकर, वृषाली घोलप, अनंत विजय, शंखनाद ग्रुप नाशिक यांनी गीतं सादर केली. विश्व हिंदू परिषदेचे खंडेराव खैरनार, डॉक्टर मृत्युंजय कापसे, मंगेश खाडीलकर, जयेश हेमकल्याणी, प्रताप गायकवाड आदी सावरकर प्रेमी उपस्थित होते. भोसला मिलिटरी स्कूल नाशिकच्या वतीनं पन्नास विद्यार्थ्यांनी परेड करीत सावरकरांना मानवंदना दिली. भगूर शहरात सकाळी स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती उत्सव समितीच्या वतीनं ग्रंथदिंडी तसंच भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. भाऊ कदम, शरद पोंक्षे, आमदार संजय केळकर, देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे तसंच अनेक भगूरकरांनी या शोभायात्रेत सहभाग नोंदवला. नामको बँकेच्या वतीनं चेअरमन हेमंत धात्रक यांच्या पुढाकारानं भगूर स्मारकात ॲक्वा फिल्टर देण्यात आलं. यावेळी बँकेचे सुभाष नहार, विश्राम दीक्षित, निळकंठ भदाने, मॅनेजर अश्विनी सुभेकर, एकनाथराव शेटे, रामसिंग बावरी, विक्रम सोनवणे आदी उपस्थित होते. दुपारच्या वेळी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी स्मारकास भेट देऊन सावरकरांना अभिवादन केलं. तसंच शंभर दिवसांच्या अभियानांतर्गत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी असंख्य भगूरकर नागरिक उपस्थित होते. शिवसेना जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनीही स्मारकास भेट देऊन सावरकरांना अभिवादन केलं. भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर समूहाच्या वतीनं सावरकरांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी योगेश बुरके यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी समूहाचे मनोज कुवर, गणेश राठोड, संतोष मोजाड, संभाजी देशमुख, आशिष वाघ, ओम देशमुख आदी सभासद उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.